राजगड सह्याद्रीच्या देहातलं कर्ण कठोर का काळीज मुरेवाचा डोंगर अशी जुनी ओळख सांगणारा पण शिवाजी महाराजांच्या चरणी सेवेत आल्यापासून अभिमानानं मिशीवर ताव मारत राजगड नाव मिरवणारा ना हा धिप्पाड गडवीर आज जीर्ण काड्या ठिक्कूर कोळशासम भासतोय हा रायगड राखेची पूड अंगावर लिहून थंडगार पडलेल्या आव्हाळ्यातल्या कोळशाचा ढिगच जण निस्तेज आणि निर्जीव अचेतन म्ह्यासारखाच खर तर आज नव्हे राजेगडावर पोहोचल्यापासून राजगडाची हीच अवस्था संबंध राजगड निर्जीव झालेला आणि का नाही होणार ज्या राजगडाने आजवर शंभूबाळाचे कोवळे स्वर कानात साठवले ज्या राजगडाने आजवर शंभू राजांच्या कोमल पावलांचे ठसे आपल्या कातडी छाताळावर मायेने उमटवले त्याच शंभूराजांच्या मृत्यूची वार्ता ऐकावी आणि तीही खुद्द राजांच्या मुखातून या उपर भूकंप झाला असता आणि धरणीनं एका घासात संबंध मुरम देवाच्या डोंगराला गिळलं असतं तरी चाललं असतं पण शंभूराजांचा मृत्यू अशक्य अविश्वसनीयच पण वास्तवाला कोण टाळणार प्रत्येकाच्या अश्रूतून वाहताना दिसतोय शंभूराजांचा मृतदेह प्रत्येकाच्या हुंदक्यातून ऐकू येतोय शंभूराजांचा कवळा चिमणा स्वर अनंतात विलीन झालेला पुन्हा कधीही न ऐकणारा आग्र्यावरून निष्ठून राजे रायगडी आले मोठा आनंद घेऊन आले पण पण त्यांनी दिलेल्या वार्तेने सारे काही एका क्षणात विस्कटून टाकले रोज राजेंच्या तोंडून शंभूराजांची आठवण आणि शंभूराजांच्या अंताचीच गोष्ट राजे येऊन आता सात दिवस उलटले आणि सात दिवसात सगळ्यांचे अश्रू आता सुकले पायऱ्यांवरून हळूवार खाली उतरत मोरोपंत एका गुप्त खोलीत पोहोचले खोलीमध्ये आधीच निराजी दत्ताजी राघोजी माणकोजी कोतोबा आणि मुख्य आसनावर शिवाजीराजे विराजमान सगळ्यांकडे पाहत मोरोपंत म्हणाले राजे असं आडवेळी गुप्तखोलीत बोलवलं मला काही आदेश राजांनी दीर्घ उसासा टाकला आणि होकार देत मोरोपंतांना बसण्यास सांगितलं प्रश्नांकित चेहऱ्यानं मोरोपंतांनी सगळ्यांकडे पाहिलं आणि ते आसनस्थ झाले आग्र्यावरून मजल दरमजल करत आल्याने राजांची तब्येत तशी बरी नव्हतीच पण तरीही शांत बसतील ते शिवाजीराजे कसले निराजींनी क्षणभर अवतीभवती पाहिलं दरवाजा बंद असून बाहेर कसलाही आवाज जाणार नाही याची त्यांना खात्री वाटली तसे मोरोपंतांकडे रोखून पाहत निराजी शांत सुरत म्हणाले पंत आपले शंभूराजे जिवंत आहेत काय भयचकित झालेले मोरोपंत ताडकन जागेवरूनच उठले निराजींच्या वाक्यावर काय प्रतिसाद द्यावा तेच त्यांना उमजे ना शंभूराजे मृत पावल्याचं वृत्त खुद्द राजांनी सांगितलं होतं सात दिवसांपासून महालात अन्नाला कोणी हात लावला नव्हता घरामध्ये रोज गरुड पुराण वाचलं जात होतं छोटी असू पांढऱ्या कपाळाने बसली होती या साऱ्या शोकात मोरोपंतही नाहून निघाले होते अशा वेळी शंभूराजे जिवंत आहे हे वाक्य ऐकून त्यांच्या काळजाला भेग नाही पडणार तर काय होणार प्रश्नार्थक चेहऱ्याने मोरोपंतांनी शिवाजी राजांकडे पाहिलं तसे राजे होकार देत मोठ्या संयमाने म्हणाले होय मोरोपंत आपले शंभूबाळ जिवंत आहेत आणि अद्यापही ते मुघली अखत्यारीतल्या परिसरातच आहे त्यांच्या परतीच्या प्रवासांच्या योजना मसलतीसाठीच तुम्हाला बोलवलं आहे मोरोपंत अजूनही धक्क्यातच होते तिथं उपस्थित असलेल्या निराजी दत्ताजी राघोजी माणकोजी आणि कोतुबाकडे ते अवाक होऊन पाहतच होते तसे निराजी म्हणाले आणि मोरोपंत दुसरी महत्वाची बाब म्हणजे ते तुमच्या बहिणीच्या घरी वास्तव्यास आहे मोरोपंतांना दुसरा धक्का बसला प्रश्नार्थक चेहऱ्याने ते म्हणाले आमच्या बहिणीकडं म्हणजे लक्ष्मीबाईकडे मथुरेत तसे राजे धीरगंभीर स्वरात म्हणाले मोरोपंत आम्ही आग्र्याहून निसटलो आणि शंभूराजांना घेऊन मथुरा गाठली मथुरेत आम्ही तुमच्या बहिणीच्या घरी गेलो आग्र्यातून निघण्याआधीच आम्ही काशीपंतांच्या घरची सारी खबर बात घेतली होती माणूस भला इमानदार शिवाय सरळ मार्गी आम्ही त्यांच्या घरी शंभूराजांना ठेवण्याचा इरादा केला आणि त्या दृष्टीने निराजी आणि सर्जेरावांना घेऊन मथुरेत गेलो आम्ही शंभूराजांना काशीपंतांच्या आश्रयाला ठेवून वाराणसीच्या दिशेनं निघालो तिथून दक्षिणवारी करत स्वराज्यात पोहोचलो या दरम्यान ठिकठिकाणी आम्हाला गुप्त हैराण करवी शंभूराजांची खुशाली कळत गेली मात्र राजगडावर पोहोचल्यापासून आम्हाला त्यांची खबरबात समजली नाही आम्हाला त्यांची चिंता आता सतावत आहे मोरोपंत तुम्ही तातडीनं मथुरा जवळ करावी तुम्ही यापूर्वीही बरेचदा बहिणीकडे गेलेले आहात त्यामुळे ठिकठिकाणच्या चौक्या आणि तिथले फौजदार तुम्हाला माहिती आहेत तुम्ही मथुरेला जावे आणि शंभूराजांना वेषांतर करून माघारी आणावे कसलेही संकट ओढवले तर आमचे गुप्तहेर तुमच्या संरक्षणासाठी हजर असतील मोरोपंत म्हणाले राजे मोठा विश्वास ठेवून तुम्ही माझ्यावर ही कामगिरी सोपवत आहात याचा मला फार आनंद होतोय जीव तडहातावर घेऊन ही मोहीम आम्ही फत्ते करू फक्त एक विनंती आहे राजे राजे तुम्ही स्वराज्याचे पिता आहात तुमच्या निर्णयावर आम्हाला तसुभर ही शंका नाही पण शंभूराजांच्या मृत्यूची खबर ऐकल्यापासून मासाहेबांनी अंथरून धरलंय त्या जेवणही करत नाही वैद्य मोठे प्रयत्न करतायत पण यश साधत नाही ज्वर काही केल्या आटो आटोक्यात येईना शंभूराजांच्या खुशालीची वार्ता त्यांना सांगितली असती तर बरं झालं असतं घट्ट डोळे बंद करत शिवाजी राजांनी हातानेच नाकार दिला आणि म्हणाले आऊसाहेब आमच्या माता असल्या तरी अगोदर त्या स्वराज्याच्या जननी नातवाच्या मायेला त्यांनी असं डोक्यावर घेऊन कसं जमेल स्वराज्यातला प्रत्येक मावळा प्रत्येक रयत त्यांना त्यांच्या नातवासारखी एका नातवापाई त्यांनी या लाखो नातवांच्या डोक्यावरचा पदर बाजूला काढून कसं चालेल पण राजे शंभूराजे सुखरूप आहेत एवढ्या एका वाक्यानेच आऊसाहेबांचा जाच कुठल्या कुठं पडून जाईल वैद्यांचीही गरज पडणार नाही मोरोपंतांच्या या वाक्यावर शिवाजी महाराज म्हणाले आऊसाहेब सध्या भावनिक झाले आहेत आमच्यापासून आणि शंभूराजांपासून त्या कधी दूर राहिल्या नाहीत सईबाईंच्या पश्चात आऊसाहेबांनीच शंभूबाळांना आईसारखे सांभाळले आपल्या तान्ह्या लेकराच्या मृत्यूची बातमी कोणत्या मातेला पचेल पण आम्ही जाणतो की जर आम्ही शंभूराजांच्या खुशालीची बातमी आऊसाहेबांना दिली तर त्यांचा आनंद साऱ्या राजगडावर नाचेल आणि हा आनंद असा असेल की ज्याला आमच्याकडूनही कसला बांध घालता येणार नाही पण पण पन तसे झाले तर मुगली गुप्तहेरांना राजांच्या मृत्यूबाबत शंका निर्माण होईल शंभूराजांच्या गळाभोवतीचा फास आवडेल ते होणे आम्हास मान्य नाही या उलट जर आम्हाला वाटलं की आऊसाहेबांचा आजार बळावतो आहे तर आम्ही स्वतः त्यांना शंभूराजांच्या खुशालीची वार्ता कडवू पण तुर्तास राजगडावर शंभूराजांचा दुखोटा साजरा करणे क्रमप्राप्त असं म्हणत राजे जमिनीकडे पाहू लागले भुवयांचा आकडा करत निराजी म्हणाले दुखोटा साजरा करणे म्हणजे राजांनी सगळ्यांकडे पाहिलं त्यांच्या डोळ्याच्या कळा ओलावल्या गहिवरल्या स्वरात राजे म्हणाले निराजी जोधपूर जयपूरपासून ते दक्षिणेपर्यंत जिंजीपर्यंतच्या प्रत्ये अनेक राजा महाराजांनी शोकपत्रे पाठवली आहेत त्या सर्वांना आम्हाला उत्तरही द्यायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजे पुन्हा थांबले त्यांच्या तोंडून शब्दच फुटेना क्षणभर डोळ्यांची उघडझाप करत राजगडावर विधीची तयारी करावी म्हणतो आभाळात वीज कडाडावी आणि तडपत तडपत आपल्या शिरावर आदळावी तशी अवस्था तिथल्या प्रत्येकांची झाली होती कुणाच्या छातीत चमक निघाली तर कुणाच्या मेंदूला मुंग्या आल्या राजे झपाझप पावलं टाकत पायऱ्यांच्या दिशेने गेले राजांसोबत महिनाभरांची पायपीट करूनही या साऱ्यांना राजे अजून उमजले नव्हते आणि कधी उमजणारही नव्हते भर दुपारच्या लख उन्हात दशक्रिया विधीची तयारी सुरू झाली सुंभ मडक श्वेत वस्त्र तुळशीचा हार तुळशीच्या मुळातील माती काळे तीळ इत्यादी सर्व सर्व राजे शंभूबाळांच्या मृतदेहाला तुम्ही स्वतःच अग्नी दिलात का पूर्वेकडच्या मोकळ्या पटांगणात बसलेल्या ब्राह्मणाने सवाल केला आणि शंभूराजांच्या विचारात समाधीस्थ असलेले शिवाजीराजे भानावर आले लगबगीनं डोळ्यातली आसवं मनगटात मुरवत राजांनी आऊसाहेबांकडे पाहिलं डोळ्यात काळी जाणून आऊसाहेब राजांकडे पाहत होत्या होय होय आम्हीच अग्नी दिला आमच्या शंभू राजांच्या पार्थिवाला राजांचं हे वाक्य सडसडत आऊसाहेबांच्या काणी गेलं आणि त्यांच्या नेत्रामधले अडलेला आसवांचा बांध फुटून घडाघडा ओघळू लागला छोट्या येसुबाई तर रडून रडून पुरत्यात सुकल्या होत्या त्यांच्या अंगावरचे श्वेतवर्णी वस्त्र राहून राहून राजाच्या काळजाला टोचत होतं महाराजांनी साऱ्यांच्या डोळ्यातली आसव क्षणभर पाहिले आणि हुंदका आवरत समोर पाहिलं मृत्यू अटळ आहे तो कुणालाही चुकलेला नाही जन्म मृत्यूचे हे चक्र अविरत चालूच राहते शास्त्रानुसार दशक्रिया विधीपर्यंत मृत सदस्यांचा आत्मा घरामध्येच वावरत असतो म्हणजे शंभू राजांचाही आत्मा आता आपल्या अवतीभोवती आहे असं आपण म्हणू शकतो तो तसाच ताटकडत ठेवणे अयोग्य होता होईल तेवढी त्याला मुक्ती मिळावी शंभूराजांचा आत्मा आता मुक्त करण्याची वेळ आलेली आहे महाराज दीर्घ उसासा टाकत राजांनी होकार दिला तसा तो ब्राह्मण उठून उभा राहिला शेजारी नावी आदबीनं बसलेला होता निराजेनी इशारा करताच नावी राजांसमोर येऊन बसला त्याच्या हातात धारधार वस्त्रा होता राजांनी डोळ्यानेच त्याला होकार दिला तसा आवंडा गिळत त्याने राजांची दाढी मिशी आणि डोक्यांवरचे केसही वपन केले ते दृश्य पाहताना मात्र निराजींच्या डोळ्याच्या कडा रक्ताडल्या स्वराज्यासाठी एवढा मोठा त्याग शिवाजी राजांशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही याची त्यांना जाणीव होत होती पण दुर्दैव असं होतं की निराजी माणकोजी कोतोबा दत्ताजी या सर्वांना तोंड बंद ठेवण्याशिवाय मार्गच नव्हता हा प्रसंग पाहण्यापेक्षा मरण आलं असतं तर त्याची वेदना तरी थोडी कमी झाली असती अशी भावना प्रत्येकांच्याच मनात होती शेणाने सारवलेल्या जागेवर राजांनी तीन मडकी ठेवली तिन्ही मडक्यांवर भाताचे गोडे ठेवले मुठीमध्ये गंगाजल घेतले आणि अंगठ्याने सर्व मडक्यांवर वाहिले नैवेद्यांवरही अंगठ्याने पाणी सोडले आणि राजे बाजूला झाले लांब लांब पर्यंत एकही कावडा दिसत नव्हता कसा शिवणार पिंडाला कावडा काही क्षण हवेत विरून गेला तसा तो ब्राह्मण येसुबाई पाहत म्हणाला राजे मला वाटतं शंभूराजांचा जीव पत्नी येसुबाईमध्ये अडकला असावा सतीचा विधी उरकला तर शंभूराजांचा मुक्त होऊ शकतो ब्राह्मण असं म्हणताच राजांच्या डोळ्यात ज्वालामुखी धगधगू लागला पण अवतीभवतीची रयत पाहून क्षणात मनातल्या मनात रागावर बर्फाची चादर ओढत राजे ताडकन उभे राहिले तिकडे शंभूराजांचे जोडे छातीशी कवटाळून येसुबाईंची सती जाण्याची तयारी सुरू झाली होती तसे राजे हुकमतीने चालत आऊसाहेबांसमोर गेले दगडी चौथाऱ्यावर आऊसाहेब बसलेल्या होत्या त्यांच्या समोर जात राजे खाली बसले आणि आऊसाहेबांच्या पायावर हात ठेवत त्यांच्या डोळ्यात डोळे खालून म्हणाले आऊसाहेब आम्ही तुम्हालाही सती जाऊ दिलं नव्हतं आणि आम्ही आता आमच्या येसूबाईला सुद्धा सती जाऊ देणार नाही तसे येसूचे पिता पिलाजीराव शिर्के हात जोडत समोर आले त्यांच्यासोबत येसूच्या माता मणिबाईसुद्धा होत्या दोघांनी राजांसमोर हात जोडले आणि पिलाजीराव धीम्या आवाजात म्हणाले राजे आम्ही तुमच्या भावना समजू शकतो पण आमच्या जावायाचा आत्मा असा भटकत राहणे आम्हाला पटणार नाही आम्हालाही ही यसू तेवढीच प्रिय आहे जेवढी तुम्हाला उलट तुमच्यासारखा सासरा आमच्या लेकीला मुलीसारखाच जीव लावतो याचा आम्हालाही लाख मुलाचा आनंद वाटतो पण पण आमची लेख रोज तीळ तीळ तुटते रात्री अपरात्री दचकून उठते ते शंभूराजी तिला आवाज देतात कधी एकटीच रडत बसते तर कधी तासन तास महादेवाला पाणी घालत बसते तुम्हीच सांगा राजे असं खुळ्यागत वागणं योग्य की शंभूराजांच्या आत्म्याला सद्गती लाभावी म्हणून सतीचं पुण्यकर्म करणं योग्य अहो पिलाजीराव मी तुम्हाला कसं सांगू की आमचे पुत्र आणि तुमचे जावाई शंभूराजे जिवंत आहेत कसलाही सोर नसलेलं राजांच्या मनातलं हे वाक्य मनातच विरघडून गेलं तसा त्यांनी शांतपणे आवंढा गिळला आणि यसूबाईकडे पाहिलं यात्रेतल्या बाहुलेसारख्या दिसणाऱ्या पांढऱ्या साडीतल्या यसूचा निरागसपणा राजांच्या डोळ्यात खोलवर चितारला गेला तसं जवळ जात त्याने यशूला आपल्या हाताशी धरलं आणि सभोवती उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाहत दात ओट खात म्हणाले आमच्या सती सतीधर्म पाळावा असं ज्याला कुणाला वाटत असेल त्याने समोर यावं आणि माझ्या हातून येसूला चितेकडे घेऊन जावं बघतोच एका मी राजाचा श्वास उष्ण झाला होता सर्वांग क्रोधानं तापलं होतं डोळ्यातून ठिणग्या उडत होत्या तशाच ज्वालामुखी नजरेनं राजे एकेकाकडे पाहत होते आणि प्रत्येकाची नजर झुकत होती सगळ्यांच्या नजराखाली झुकल्या तसे राजे यसूसोबत दमदार पावलं टाकत राजगडाच्या कळ्याजवळ गेले उत्तरेकडे आग्र्याच्या दिशेने तोंड करत त्यांनी हात जोडले मंद शांत श्वास घेतले काळजातला क्रोधाग्नी शांत केला आणि धीर एकवटत मनातल्या मनात बोलू लागले शंभूबाळ चिंता करू नका तुम्हाला रोखून धरेल अशी सल्तनत अजून या हिंदुस्थानात तयार नाही झाली मुघली पिंजऱ्यातून सही सलामत निष्ठून तुम्ही आऊसाहेबांसमोर येणार याची आम्हाला खात्री आहे लवकरच येसुबाई पुतळाबाई सोयराबाई तुमची धाराव साऱ्या जणी तुमच्या समोर असतील हा आमचा शब्द आहे काय करून बसलो आम्ही हे एकाच वेळी किती जणांच्या जीवाची बाजी लावतो आहात आऊसाहेब तुमचे शंभूबाळ सलामत आहेत पुतळा तुझा शंभूबाळ मरण पावला नाही यसुपोरी तुझं कुंकू अजूनही शाबूत आहे हे आम्ही कुणालाच सांगू शकत नाही सांगणार तरी कसं असं मनातल्या मनात म्हणत महाराजांनी आऊसाहेबांच्या चरणाला स्पर्श केला तोच आऊसाहेबांच्या मुखातून बाळ शंभू हे शब्द तरंगले हे शब्द ऐकताच राजांचा हुंदका दाटून आला राजांनी मोठ्या ताकदीने तो हुंदका आवरण्याचा प्रयत्न केला पण मुलाची वेदना आईला नाही समजणार तर कुणाला समजणार झटकन आऊसाहेबांनी डोळे उघडले आणि चिंतातूर चेहऱ्याने राजाकडे पाहत म्हणाल्या शोभा तुझी तब्येत तर बरी आहे ना बाळा तुला उबदार काळा करून देऊ का रे आऊसाहेब आऊसाहेब आम्ही जिवंत आलो याचा आनंद होण्यापेक्षा शंभूराजे मृत झाले याची तुम्हाला जादा दुःख वाटते असं का आम्ही तर तुमचे पुत्र आहोत ना मग तरीही तुम्हाला आमच्या जगण्याचा आनंद नाही शंभूराजाच्या मृत्यूच तुम्ही कवटाळून बसला आहात राजे असे म्हणताच कोमेजल्या चेहऱ्यावर स्मित आनंद आऊसाहेब म्हणाल्या आम्हाला बरं वाटावं म्हणून तुम्ही जे शब्दांची कोटी करता आहात ना हे आम्हाला उमसते आहे शिव्हा पण तुम्ही जादा तकलीफ करून घेऊ नका आम्ही जिवंत आहोत ते तुमच्यासाठीच आमचे श्वास सुरू आहेत ते केवळ तुमच्यासाठी शिवबा आम्हाला शंभूराजांची एवढीच आठवण येत असती तर आम्ही श्वास बंद करून केव्हा शंभूराजापाशी गेलो असतो औसाहेब आऊसाहेब अहो हे काय बोलताय तुम्ही भावनांच्या साखळदंडात अडकून राजकारभार चालत नाही हे तुम्हीच आम्हाला शिकवलं ना आणि तुम्ही स्वतः भावनांच्या फेऱ्यात स्वतःला लपेटून घेताय तुम्हीच असं केलं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहावं आऊसाहेबांनी मोठं बळ एकवटत आपला हात उचलला आणि महाराजांच्या हातावर ठेवला आऊसाहेबांच्या त्या थंडगार हाताचा स्पर्श महाराजांना भयान वाटला ना त्यात कसली ऊब ना कसली सजीवता महाराजांची जीभच सुकली शिवबा आम्हाला माफ करा पण या क्षणी आमच्यातल्या आजीने आमच्यातल्या आईला पराभूत केला आहे तुमच्यासाठी आम्ही फक्त तुमची माता आहोत पण शंभू बाळांसाठी आम्ही माता आणि आजीही आहोत आईचं वय वाढत जातं पण आजीचं वय वाढत नाही बाळा आम्ही तुर्तास इथंच आहोत राजे पण पुढच्या क्षणी इथं असू की आमच्या शंभू बाळासोबत हे आम्ही जाणू शकत नाही आम्हाला माफ करा शिवबा आजवर या आऊसाहेबांनी मृत्यूला आव्हान देण्याचा पाठ आम्हाला शिकवला मृत्यूला होलकावणी देऊन जीवनाला मिठी मारण्याचा धडा त्यांनी आम्हाला शिकवला आणि आज मरणाची भाषा करत असल्याचं राजांना जाणवताच राजे ताडकन उभे राहिले आता संयम अशक्यच शंभूराजांना जिवंत ठेवण्यासाठी आऊसाहेबांच्या मरणाचा डाव लावणे शक्य नाही तसे राजे गुडघ्यावर बसले आणि आऊसाहेबांच्या डोळ्यात पाहत म्हणाले आऊसाहेब आऊसाहेब आम्ही तुमच्याशी खोटं बोललो आऊसाहेब शंभूराजे जिवंत आहेत त्यांचा मृत्यू झालेला नाही आजही ते सही सलामत आहेत राजे असं म्हणताच आऊसाहेबांच्या मुखावर मऊ स्मित तरडले हळूवार आवाजात आऊसाहेब म्हणाल्या मूल कितीही मोठं झालं तरी आईसाठी लहानच असतं म्हणतात ते अगदी खरे आपली आई मृत्यूच्या उंबरट्यावर आहे याची जाणीव होताच खोटं खोटं बोलून तिला मृत्यूपासून माघारी बोलवण्याचा तुमचा हा बालिश कारभार आम्हाला आवडला राजे तसे राजे निर्धारांना नाकार देत म्हणाले औसाहित तुम्ही समजता तसं नाही खरंच शंभू राजे जिवंत आहेत आम्ही त्यांच्या मृत्यूचा देखावा केला कारण त्यांची वाट सुकर व्हावी आम्ही त्यांच्या मृत्यूचे नाटक रचले आणि सर्वांना विश्वास पटावा की शंभूबाळ हयात नाही ते मरण पावले तसं केलं तर ही खबर औरंगजेबांपर्यंत पोहोचेल आणि शंभूबाळांना माघारी येण्याचा रस्ता मुलायम होईल फक्त यासाठीच यासाठीच आम्ही हे सगळं कुंभाडं रचलं आम्हाला माफ करा आऊसाहेब असं म्हणत राजांनी आऊसाहेबांचा हात स्वतःच्या गालावर लावला आणि ते धाय मोकलून रडू लागले राजांच्या डोळ्यातून ओघडणारे तप्त गरम अश्रू आऊसाहेबांच्या बोटांमधून धावू लागले थंडगार पडलेल्या दगड गरम पाण्याचा झरा व्हावा आणि झऱ्याच्या उभेने त्या दगडांमध्येही लवचिकता यावी तशी लवचिकता आऊसाहेबांच्या शरीरात उमलली आणि त्या थेट उठूनच बसल्या आऊसाहेब क्षणभर राजांच्या डोळ्यातच पाहत राहिला राजांच्या अश्रूतल्या प्रत्येक थेंबात त्यांना शंभूराजांची हास्यमुद्रा दिसू लागली आऊसाहेब त्यातच हरवून गेल्या राजांनी लगबगीने डोळे पुसले तशा औसाहेब भाणावर आल्या आणि म्हणाल्या शुभा तू काय म्हणतोस तुला समजतंय अरे आता तर पोटच्या पुत्राचा दशक्रिया विधी केला ना रे तू नैवेद्य ठेवला बोटामध्ये दर्प बांधला पिंडदान केलं एवढंच काहीतर पिंडाला कावड्याने सुद्धा स्पर्श केला आणि आता तू म्हणतो शंभूराजे जिवंत आहेत असं बोलण्याआधी तुझी जीभ जड का नाही झाली रे दशक्रिया विधी करताना तुझा हात थरथरला कसा नाही पुत्र जिवंत असतानाही त्याचं निधन झाल्याचं सांगणं साऱ्या कुटुंबाला तसंच भासवणं एवढंच कमी काय की चक्क केशवपन करून जिवंत पुत्राचं पिंडदान करणं हा त्याग म्हणावा की जीवघेणं भारूड आमच्या समोर या पर दुसरा पर्यायच नव्हता अवसाहेब आम्ही तुमचे पुत्र आहोत आणि तुमच्याच आदर्श व्रत संस्कारात तयार झालो आहोत पण आम्ही ज्या औरंगजेबाला शह देऊ पाहतो तो साधासुद्धा पहाड नाही हजारो तलवारींच्याही ठिकऱ्या उडाव्या असा तो कातडी पहाड आहे म्हणून आम्ही बुद्धीखेडातल्या विवरचना आखत हे कुंभाड रचलं आम्हाला माफ करा हवं तर आऊसाहेब तसं गंभीर नजरेनं राजांकडे पाहत आऊसाहेब म्हणाल्या राजे शंभूबाळ जिवंत असल्याची खबर देऊन आमच्या भेटीला येणाऱ्या यमराजाला तुम्ही परतवून लावलं आता कसोटी तुमची आम्हाला आमचे शंभूराजे सुखरूप हवेत त्यांच्या अंगावर आलेल्या एकेका ओरखड्यांची किंमत त्या औरंगजेबाला भोगावी लागेल याची तजवीज करून ठेवावी औरंगजेब भलेही स्वतःला पृथ्वीवरचा सर्वश्रेष्ठ राजा समजत असेल पण त्याला झोपही लागणार नाही याची सोय तुम्ही करून ठेवावी राजे होकार देत लांब उत्तर दिशेकडे पाहू लागले त्यांच्या डोळ्यातील व्यूहनीती केवळ त्यांनाच समजत होती